पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता: लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर 7218743131, 7218171221.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
श्री विठ्ठल सहकारी साखर कारखाना, वेणूनगर, गुरसाळे येथील तत्कालीन प्रभारी कार्यकारी संचालक श्री राजाराम शहाजी म्हेत्रे यांनी 2022 साली झालेल्या निवडणुकीदरम्यान बनावट कागदपत्रे तयार करून खोटे प्रमाणपत्र सादर केल्यानं त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याचे आदेश माननीय न्यायदंडाधिकारी साहेब प्रथम वर्ग यांचे न्यायालयानं दिले आहेत. त्यामुळं पंढरपूरच्या सहकार क्षेत्रात एकच खळबळ उडाली आहे. स्वेरी पंढरपूरचे संस्थापक डॉ.बी.पी. रोंगे यांची खर्डी या गावी शेती असून ते श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे सभासद आहेत. सन 2022 मध्ये झालेल्या कारखान्याच्या संचालक पदाच्या निवडणुकीदरम्यान डॉ.बी.पी. रोंगे यांनी निवडणूक लढवण्यासाठी अर्ज दाखल केला होता. सदर निवडणुकीत अर्ज सादर करतेवेळी त्यांनी 2 जून 2022 रोजीचे आरोपी श्री म्हेत्रे यांच्या सहीचे मागील 7 वर्षापैकी 4 वर्ष कारखान्यात ऊस घातल्यासंदर्भात प्रमाणपत्र व इतर सर्व कागदपत्रे दाखल करून सर्व अटींची पूर्तता केली होती. तथापि कारखान्याच्या सन 2022 साली झालेल्या निवडणुकीत डॉक्टर रोंगे यांचा निवडणुकीतील उमेदवारी अर्ज रद्द व्हावा या दुष्ट उद्देशानं आरोपी श्री म्हेत्रे यांनी 10 जून 2022 रोजी अर्जाच्या छाननीवेळी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांसमोर डॉक्टर रोंगे यांनी मागील 7 वर्षापैकी फक्त 2च वर्ष विठ्ठल सहकारी साखर कारखान्यास ऊस घातला आहे असे खोटे प्रमाणपत्र सादर केलं. त्यामुळे डॉक्टर रोंगे यांचा उमेदवारी अर्ज फेटाळला गेला. यानंतर डॉक्टर रोंगे यांनी दिनांक 13 जून 2022 रोजी परत आरोपीकडे सदर कारखान्यास ऊस गळीतास दिल्याबद्दलचं प्रमाणपत्र मागितलं असता त्यांनी 4 वर्ष ऊस घातल्याबाबतचे दिनांक 2 जून 2022 रोजी दिलेल्या प्रमाणपत्रासारखेच खरे प्रमाणपत्र दिले. एकूण प्रकरणात आरोपी श्री राजाराम शहाजी म्हेत्रे यांनी कारखाना प्रशासनाकडील एक जबाबदार व्यक्ती असतानाही डॉक्टर रोंगे यांचा उमेदवारी अर्ज नामंजूर व्हावा या दृष्टीनं हेतू पुरस्पर खोटा व बनावट दाखला बनवला व तो निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांसमोर सादर केला. निवडणूक अधिकाऱ्यांनी हा तयार केलेला पुरावा ग्राह्य मानत डॉ.बी.पी.रोंगे यांचा निवडणूक अर्ज नामंजूर केला. आरोपी राजाराम शहाजी म्हेत्रे यांनी कायदेशीर प्रक्रियेमध्ये निवडणूक निर्णय अधिकारी यांच्यासमोर सत्य माहिती सादर करणं बंधनकारक असतानाही केवळ वैयक्तिक स्वार्थापोटी कायदेशीर प्रक्रियेत हस्तक्षेप करत खोटे पुरावे तयार करून खोटे प्रमाणपत्र सादर केले असा आरोप करीत याबाबत फिर्यादी डॉ.बी.पी.रोंगे यांनी निवडणूक निर्णय अधिकारी श्री नागेश पाटील यांच्याकडे श्री राजाराम म्हेत्रे यांनी खोटी माहिती सादर केल्यासंदर्भात गुन्हा दाखल करावा असं पत्र दिलं आहे. परंतु निवडणूक निर्णय अधिकारी नागेश पाटील यांनी यासंदर्भात कोणतीही कार्यवाही न केल्यानं डॉक्टर रोंगे यांनी कोर्टात धाव घेत श्री म्हेत्रे यांच्या विरोधात केस दाखल केली असता माननीय न्यायालयानं या संदर्भातील कागदपत्रे पाहत फिर्यादीच्या वकिलाचं म्हणणं ऐकून घेतलं. यात माननीय न्यायालयानं प्राथमिकदृष्ट्या आरोपीने खोटे प्रमाणपत्र दिल्याचं मत नोंदवलं व आरोपी राजाराम शहाजी म्हेत्रे याच्या विरुद्ध कलम 467, 468, 471, 191, 192, 193, 197 आणि 198 नुसार गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले आहेत. या प्रकरणात फिर्यादीतर्फे advocate Yasin Shaikh, advocate Shahid Shaikh, advocate Zihan Shaikh व ॲडव्होकेट विजय खडतरे यांनी काम पाहिलं. सहकार क्षेत्रात सामान्य शेतकऱ्यांच्या हिताविरोधात साखर कारखान्याचे चेअरमन व संचालक मंडळ किंवा इतर कोणाच्याही दबावापोटी खोटी कागदपत्रे सादर करणाऱ्या कारखान्याच्या अधिकाऱ्यांनी असे चुकीचे धाडसी कृत्य करू नये असा महत्त्वपूर्ण संदेश या प्रकरणातून दिला गेला आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही.